पवार यांना जमीन घोटाळ्यामध्ये दोषी ठरवणं किंवा त्यांच्या विरुद्ध केस दाखल करणं याला राजकीय पार्श्वभूमी आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे या दोघांना याच्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही. त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते मागच्या काळात, त्यावेळेला त्यांनी आणि बावनकुळेंनी, बावनकुळे वीज मंत्री होते, यांनी दोघांनी मिळून 18 एकर जमीन कोलारेची हे बनवारीलाल पुरोहित राज्यपाल यांच्या संस्थेला काडीमोल कवडीमोल किमतीने दिलेली आहे. एवढंच नाही तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह खात्याची जमीन ॲक्वायर केलेली नागपूर शहरामधली मध्यवर्ती शेकडो कोटी रुपयाची जमीन ही बनवारीलाल पुरोहित यांच्या संस्थेला दिलेली आहे. आणि त्यांना काय, यांना काय अधिकार आहे बोलण्याचा पार्थ पवार विरुद्ध? मी याच्याबद्दल सगळ्या तक्रारी केलेल्या आहे. ईडीकडे पण तक्रार केली आहे, पोलिसांकडे केली, मुख्यमंत्र्यांकडे केली, पण कोणीही त्याची दखल घेतलेली नाही. आणि काही लोक पेरोलवर आहेत भाजपच्या, म्हणजे भाजप म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या, त्यांचा कार्यक्रमच आहे हा. काय मुख्यमंत्र्याला जर पडेल त्या माणसाला काटा काढणे. उदाहरणार्थ मुरलीधर मोहोळ भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या मराठा आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाचा विचार सुरू होता, नुसता विषय होता, तोपर्यंत दिली पाछा घालून. नितीन गडकरी यांचं महत्त्व केंद्रामधलं कमी करण्यासाठी काही लोकांनी त्यांच्या मागे छू करून दिलं. गडकरी साहेबांनी हे असं काही करतील ते असं मला अजिबात विश्वास नाही.